C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गोंदिया शहर पोलिसांची तांत्रिक कौशल्याची झलक, छप्पन्न हरवलेले मोबाईल मालकांना परत. महाराष्ट्र दिनी अनोखा उपक्रम. हरवलेले मोबाईल परत मिळण्याची शक्यता अत्यल्प असते, मात्र गोंदिया शहर पोलिसांनी आपल्या तांत्रिक कौशल्याने आणि चिकाटीने ही शक्यता प्रत्यक्षात आणली. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून गोंदिया शहर गुन्हे प्रगटीकरण पथकाने तब्बल छप्पन्न हरवलेले मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत करत एक स्तुत्य आणि समाजोपयोगी कार्य केले आहे. गेल्या तीन महिन्यात गोंदिया शहरात पोलीस ठाणे हद्दीतून विविध ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीचे अँड्रॉइड मोबाईल हरवल्याच्या तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींची गंभीर दखल घेत ठाणेदार श्री किशोर पर्वते यांनी गुन्हे प्रगटीकरण शाखेला या प्रकरणी तांत्रिक पद्धतीने तपास करण्याचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक अशोक राहंगडाले यांच्या पुढाकाराने आणि केंद्र सरकारच्या Central Equipment Identity Register C E I R प्रणालीचा वापर करत गोंदिया शहर गुन्हे प्रगटीकरण पथकाने मोबाईल शोधण्याचे अभियान हाती घेतले. यातून तब्बल पाच लाख पंधरा हजार दोनशे रुपयांचे छप्पन्न मोबाईल शोधण्यात पोलिसांना यश आले. या सर्व मोबाईलचा त्यांच्या मूळ मालकांना सन्मानपूर्वक परत करण्याचा कार्यक्रम तीन मे रोजी पोलीस विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती रोहिणी बाणकर, पोलीस निरीक्षक किशोर पर्वते तसेच पोलीस उपनिरीक्षक गेडाम, डोंगरवार, चन्नावार, थेर आणि बिजली मॅडम यांच्या उपस्थितीत मोबाईल वितरण करण्यात आले. हरवलेले मोबाईल परत मिळाल्यावर नागरिकांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झाला. अनेकांनी पोलिसांच्या या प्रामाणिक आणि तांत्रिक प्रयत्नाचं कौतुक केले. सामाजिक माध्यमांवरूनही गोंदिया पोलिसांच्या या कार्याची वाहवा होत आहे. या उल्लेखनीय यशामागे पोलीस अधीक्षक माननीय गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, उपविभागीय अधिकारी रोहिणी बानकर यांचे मार्गदर्शन लाभले. या मोहिमेत गुन्हे प्रगटीकरण पथकातील पोलीस हवालदार कौपाल सिंग भाटिया, सुदेश टेंभरे, सतीश शेंडे, निशिकांत लोंदासे, दीपक रहांगडाले, प्रमोद चव्हाण तसेच सायबर सेलचे प्रभारी पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर आणि त्यांचे सहकारी संजय मारवाड, योगेश रहिले, रोशन येरणे यांचे मोलाचं योगदान होते. ही कामगिरी गोंदिया पोलिसांच्या सतर्कतेचे आणि नागरिकांच्या हितासाठी असलेले बांधिलकीचं जिवंत उदाहरण ठरली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, गोंदिया.